श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, गणेश चतुर्थीच्या 2 किंवा 3 दिवसांनी ज्येष्ठा गौरी आवाहन केले जाते. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, घरात सुख समृद्धी आणण्यासाठी ज्येष्ठा गौरीचे पूजन केलं जातं. भाद्रपद शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचं आगमन होतं आणि ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन केलं जातं. गौरी ठरलेल्या दिवशी येतात आणि ठरलेल्याच दिवशी जातात. त्यामुळे 3 दिवसाच्या माहेरपणासाठी आलेल्या गौरीचे माहेरपण थाटामाटात केलं जातं. म्हणजे गौरी ही आपल्या घरची 3 दिवसाची पाहुणी असते, ती माहेरवाशीण म्हणून येत असते. त्यामुळे आपण सर्वजण अगदी आनंदाने उत्साहाने गौरीचं आगमन करायचं असतं. तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गौरी आव्हानाविषयी संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये गौरी घरामध्ये कशा आणाव्यात, गौरी घरात घेताना काय म्हणावे, गौरीचा सण हा 3 दिवस चालतो तर या तिन्ही दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे, त्याचबरोबर त्या दिवशी गौरी आत घेणे मुहूर्त, ज्येष्ठ गौरी पूजनाचा मुहूर्त आणि गौरी विसर्जनाचा मुहूर्त अशी ज्येष्ठा गौरीबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती पाहायची आहे. संपूर्ण माहिती 2 भागांमध्ये सांगणार आहे. हा पहिला भाग आहे आणि लक्ष्मी मातेचा एक दुर्मिळ मंत्र मी सांगणार आहे, जो ऐकल्याने तुमच्या घरात धनधान्याची रास तयार होईल, तुम्हाला कधीच पैशाची कमी पडणार नाही. अट एवढीच आहे, तो मंत्र व्हिडिओ पूर्णरित्या पहा, अर्धवट सोडू नका. मग पहा, लक्ष्मी इतकी प्रसन्न होईल की तुमच्या पैशासंबंधीच्या सर्व समस्या सुटून जातील. यंदा रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी ज्येष्ठा गौरीचे आगमन होणार आहे. अनेक कुटुंबांमध्ये आपापल्या रीतिरिवाजाप्रमाणे गौरी बसवल्या जातात. अखंड सौभाग्यासाठी तसेच सुख समृद्धी समाधान कल्याणासाठी ज्येष्ठा गौरीचा सण साजरा केला जातो. 3 दिवस चालणाऱ्या उत्सवात पहिल्या दिवशी गौरीचे आगमन, दुसऱ्या दिवशी गौरीचे पूजन, तिसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. गौरी म्हणजेच माता पार्वती ह्या भगवान शंकर यांच्या पत्नी आणि विघ्नविनाशक गणपती बाप्पांच्या माता आहेत. गौरी हे माता पार्वतीचे दुसरे नाव आहे. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी आव्हान केले जाते. महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असेही म्हटले जाते. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरीची पूजा करतात. एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शंकर यांची पत्नी पार्वती या दोघींनाही आपण लक्ष्मी म्हणून पूजत असतो, पण ह्या दोघींमध्ये देवी पार्वती ह्या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. तर या दिवशी अनेक घरोघरी गौरींचे आगमन होते. ज्यांना आपण घरी गौरी आणायच्या असतात, ज्यांना घरी गौरी आणायच्या आहेत त्यांनी या शुभ मुहूर्तावर आणाव्यात. गौरी आत घेण्याचा मुहूर्त 31 ऑगस्ट 2025 रोजी रविवार सकाळी सूर्योदयापासून ते सायंकाळी 5 वाजून 28 मिनिटांपर्यंत असणार आहे. पण अनेकजण असे म्हणतात की भर उन्हामध्ये गौरी आतमध्ये घेऊ नयेत. त्यासाठी अनेक ठिकाणी सायंकाळी 4 ते 7 या दरम्यानच गौरी घरामध्ये घेतात. खरे तर तिन्ही सांजेला हीच वेळ चांगली असते गौरी घरामध्ये घेण्याची. उगीचच घाई गडबड करू नये. अगदी शांत प्रसन्न वातावरणात आनंदाने गौरी घरामध्ये घ्याव्यात. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने गौरींची स्थापना केली जाते, पण आपल्याकडे पूर्वीपासून जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसारच आपण गौरींची स्थापना करायची आहे. काही जणांकडे उभ्या गौरी असतात, तर काही जण केवळ मुखवट्यांची पूजा करतात. अनेक ठिकाणी 5 लहान मडक्यांची उतरंड रचून त्यावर गौरीचा मातीचा मुखवटा बसवतात, तर काही ठिकाणी धातूंच्या कोठ्यांवर मुखवटा बसवतात. काही ठिकाणी सुवासिक फुले येणाऱ्या वनस्पतीची रोपे अथवा तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मातीचा मुखवटा चढवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकाराने सजवतात, तर काही ठिकाणी नदीकाठचे 5 लहान खडे आणून त्यांचे गौरी म्हणून पूजन केले जाते. अशा प्रकारे भाग बदलला की थोड्याशा पद्धतीही बदलतात. त्यामुळे प्रत्येक ठिकाणची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असू शकते. तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत चालत आली आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर आता मी आमच्या इकडे कशा पद्धतीने गौरीपूजन करतात त्याप्रमाणे सांगत आहे. तर गौरी घरात घेण्यापूर्वी आपले घर अंगण स्वच्छ असावे, कारण आपण बाहेरून गौरी घरात आणत असतो. तर त्या या दिवशी दारात छान अशी रांगोळी काढावी, त्यामध्ये लक्ष्मीची पावले अवश्य काढावीत, कारण या दिवशी आपण छान असं गौरीचं स्वागत करायचं आहे. तसेच तुळशीसमोर देखील रांगोळी आणि लक्ष्मीची पावले काढावीत, कारण या दिवशी तुळशी पूजन करूनच तुळशीपासूनच गौरी आपल्या घरामध्ये घेतल्या जातात. त्यानंतर आपल्या घराच्या बाहेर तुळशीपासून आपण ज्या ठिकाणी गौरी घरामध्ये ठेवणार आहोत तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मीचे पावले काढायचे आहेत, त्यावर हळदी कुंकू व्हायचे आहे. त्यानंतर गौरी घरात घेण्यापूर्वी आपल्याला काही तयारी करावी लागते. तर एका स्टीलच्या पाटीमध्ये किंवा परातीमध्ये आपल्याला धान्य भरून घ्यायचे आहे. शक्यतो गहू घ्यावेत आणि त्यामध्ये गौरीचे मुखवटे बसवावेत. दोन्ही मुखवट्यांच्या मध्ये गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवावी. गौरीच्या डोक्यावर एखादा नवा ब्लाऊज पीस टाकावा. गौरीला नथ, मंगळसूत्र, वस्त्रमाळ घालावी आणि त्यांच्यासमोर 3 विडे ठेवायचे असतात, 2 गौरीचे आणि 1 गणपतीचा. प्रत्येकी 2 विड्यांची पाने घेऊन त्यावरती विड्याचं साहित्य, खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं एवढ्या साहित्य ठेवावं. अशी तयारी करून झाल्यावर
मंडळी, पुढील माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये मिळेल. लक्ष्मी मातेचा हा मंत्र तुम्ही संपूर्ण मनोभावे ऐका. तुमच्या घरात धनधान्य प्रचंड प्रमाणात येईल आणि सुख शांती राहील.
ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः. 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 ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः.
ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। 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 ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः।
ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः।
ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः।
ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः। ॐ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मी देवे नमः।